नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर मी आले आज एका विशेष ठिकाणी, म्हणजेच तुम्हाला सांगणार आहे एका नर्सरीमध्ये आलेले आहे आणि ती नर्सरी तुम्हाला पण माहिती असेल, बघूया किती जणांना माहिती आहे. मग मी पण आज त्या नर्सरीला भेट देण्यासाठी आले बरं का. तुम्हाला पण दाव दावते नक्कीच, या बघायला मग माझ्यासोबत नक्की. हां चला जाऊया आपण. कालिदास बजबळकर साहेबांची नर्सरी आहे बरं का. तर त्या नर्सरीला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर चला तुम्हाला दावते या नर्सरीमध्ये काय काय व्हरायटीची म्हणजे कोणती कोणती रोपवाटिका आहेत ते तुम्हाला पण दावणार आहे, नक्कीच या बघायला. चला हे आहे बघा नर्सरी, तर हे का चला आपण जाऊया नर्सरीमध्ये. इथं आहेत रोपवाटिका. ही कशाची ती रोप? मिरची. हे बघा मिरचीची रोप आहे तिथं. चला पुढे जाऊया आपण. चला या माझ्याबरोबर या. कुणाला रोप ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी नंतर तुम्हाला टायटलमध्ये म्हणजेच हॅशटॅगमध्ये नंबर लिहून देते. तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला कमेंट करून सांगा बरं का नक्कीच. तर हे बघा इथं आहेत हे मिरचीची रोप आहेत बघा. हे कसली सिमला मिरची ना?
हा तीच आहे.
हां सिमला मिरचीच आहे बघा. अशी मस्त रोपं आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही नवीन रोपांची लागण हे बघा अशा पद्धतीने होत असते. तर हे बघा एकदम छोटी रोप आहेत हे बघा, दिसली का? एकदम आता हे फक्त उगवण्यास तयार आहेत. कोणाला ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता बरं का. तर चला एवढी मोठी नर्सरी आहे रोपवाटिका. हे बघा आज आपण आलोय बघण्यासाठी ही रोपवाटिका बजबळकर साहेबांची. चला हे मिरची, ही मिरची सगळी मिरचीच आहेत का काय?
हा मिरचीच.
हां ही पुढे गेलेत ना. हे बघा इकडं पण मिरची, पूर्ण मिरची आहे. जास्त आता मिरचीची लागवड जास्त असते ना, त्यामुळे मिरची जास्त प्रमाणात आहे. तर हे बघा, हे बघा ही पण मिरचीच आहे. मिरची व्हरायटी व्हरायटी कुठले?
त्या बाईकडनं ना.
हे बघा इथं कॅरेट पॅकेज चाललंय का ही?
ए सर बोला, ए सर, ए सर. ए अनुसाय सांग एकवीस नंबर आहे म्हणून.
ही पॅकेज म्हणजे घेतलेलं आहे का आता विकायला चाललंय का?
हे काय चाललंय, हे काय चाललंय शेतकऱ्याला, शेतकऱ्याला चाललंय एकवीस नंबर आहे.
हां हां बर, हां हां बर. हे बघा असं बजबळकर रोपवाटिका चिकमहूद. हे बघा असे इथं पॅकिंग करून देतात तुम्हाला घरपोच जाग्यावर. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. कमेंट करून मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला सांगत जाईन बरं का. हां मस्तरित्या नियोजन वगैरे मस्त आहे बरं का, एकदम भारी.
हे बघा, इथं नवीन रोपं अजून एवढी लागण केलेली आहे. हे बघा, मिरची आहे, मिरची, फक्त मिरची आहे बरं का, सिमला मिरची. ताई, कोणकोणती मिरची जाता इथं? बोंगी. हां हां, बोंगी मिरची, तिला सिमला मिरची म्हणतात ना.
हा.
हां, हे बघा, ह्या ताई इथं पॅकेज आता उचलून देतात, कॅरेट भरून देत आहेत, ते शेतकऱ्यापर्यंत पोचवायचं काम चालू आहे ह्यांचं आता सध्या. हे बघा, असे पाणी मारतात मस्त. हे बघा, मस्त रोपवाटिका मस्त आहे बरं का. तर ही रोपवाटिका आहे कालिदास बजबळकर साहेबांची. तुम्ही बघतच असताल व्हिडिओ त्यांचे, पण मी पण आज आले त्यांच्या रोपवाटिकाला म्हणजे नर्सरीला भेट देण्यासाठी. तर हे बघा, असं आहे, मस्त आहे बघा रोपवाटिका. तुम्ही पण नक्कीच बुक करा रोपं तुम्हाला पाहिजे असतील तर बरं का, नक्की. हां, तर जरा मग कुणाला माहिती असेल, म्हणजे कुणाला माहिती असेल तरी पण कमेंट करून सांगा, आणि ज्यांना माहिती नाही कुणाला घ्यायचे असतील तरी पण सांगा. ह्या आहेत त्या कालिदास सरांच्या आई. तर नमस्कार बोला ताई.
नमस्कार.
आई साहेब, हां नमस्कार. हां, घेऊ शकता तुम्ही नक्कीच या रोपवाटिकेला भेट द्यायला बरं का. हां, चला नक्की या, नक्की या चिकमहूद रोपवाटिका.